हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर मी काल व्लॉग शेअर केला होता, त्यामध्ये दाखवलं होतं की मी दिव्याचं आसन शिवते असं. तर तोच व्लॉग आहे, म्हणजेच ते आसन मी कशा प्रकारे शिवलं ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर बघा, मी जे कपडे यूज करते आहे ते नवीनच आहे, म्हणजेच माझ्या जो लेहंगा मी घेतला होता ना, तर त्याचा हा कटिंगचा कपडा उरलेला आहे, तर हाच मी वापरणार आहे. आणि यापासून मी आधी माझ्या देवघराला छान असं तोरणसुद्धा शिवलेलं होतं, तर त्याचासुद्धा मी व्हिडिओ बनवून माझ्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केलेला आहे. तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, ते तिथं पण जाऊन तुम्ही बघू शकता. आणि बघा, मी आहे ना आता हे जे कपड्याचं जे कटिंग आहे ना ते कापून घेते, म्हणजे मला या डिश जी आहे ना त्या मापाचं मला दिव्याचं आसन बनवून घ्यायचं आहे. तर मी त्याच मापाचा आता इथं कपडा कटिंग करून घेते आहे. आणि हो, सगळे जे कपडे आहे ना त्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्याचा प्रयत्न करेल. मग नंतर ना मला DM येतात इंस्टाग्रामवरती, नाही तर मग कमेंट पण येतात की ताई तू कुठून घेतलं वगैरे. तर मी खूप स्वस्तामध्ये घेतलं होतं, ऑनलाईन शॉपिंग केली होती, तर तिथलंच हे आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर मी लिंक देते आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही तिथे चेकआउट करू शकता किंवा बघू शकता की कितीला आहे काय आहे. नाहीतर जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर करूसुद्धा शकता. तर बघा, आता इथे ना मला दोन आसन तयार करायची होती, तर मी दोन कपडे वेगवेगळ्या कपडे म्हणजे असे कापून घेतले. आता मला आहे ना त्याला अस्तर लावायचं होतं, तर मॅचिंग अस्तर तर नव्हतं आणि दिव्याच्या खालच्या बाजूला वेगळं अस्तर असलं तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणून मग माझ्याकडे हा नवीन कपडा कापलेला शिल्लक होता, म्हणून मग मी हाच घेते आहे. आणि जरा ना अस्तर आहे ना थोडंसं मोठं घ्यायचं, म्हणजे कसं आहे ना थोडंसं कपडा इकडे तिकडे हलला ना की व्यवस्थित बसतं. आणि जो मी अस्तराचा कपडा घेतलेला आहे ना तर ते आहे ब्लाऊज पीस. तर बघा, अशा पद्धतीने ना मी कापून घेते आहे. आणि मला आता असं गोल गोल फ्लावर बनवायचं आहे मध्ये. तर <clears throat> बऱ्याच म्हणजे व्हिडिओमध्ये मी बघितलं आहे की कमल आसन फार आता ट्रेंडिंगमध्ये आहे की कमल आसन सगळेजण घेतात. तर मला आहे ना कमल आसन एवढं म्हणजे काही आवडत नाही म्हणण्यापेक्षा मला ती डिझाईन आता असं झालं आहे ना सगळेजण तेच घेता, मग माझ्याजवळ काहीतरी नवीन असं सगळ्यांना वाटतं, म्हणून आहे ना मी आता रेड कलरचं गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या कसं असतात ना त्या प्रकारे ट्राय करण्याचा प्रयत्न करते आहे. आणि हे जे रेड कपडा आहे ना तर मी ह्याचं माझ्या देवघरामध्ये ना एक मोठं असं आसन शिवलं होतं रोज टाकायसाठी, तर त्याचाच हा कटिंगचा कपडा उरला होता, तर मग तोच इथं मी वापरते. आणि हो, याचासुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते या कपड्याची, तुम्ही चेकआउट करू शकता. खूप स्वस्तामध्ये मिळालेला आहे, नक्कीच तुम्ही परचेस करू शकता आणि असे छान छान आपल्याकडे घरी आसन बनवू शकता.
आणि जर तुम्हाला जर वाटलं तर माझ्या हातून बनवून पाहिजे तर मी सुद्धा बनवून देईल, पण चार्जेस तुम्हाला द्यावे लागतील. आणि म्हणजे मला कसं आहे ना, याचा बिझनेस चालू करायचा आहे. जर तुम्ही मला इन्स्टाला DM केलं ना तर मी तुम्हाला तिथं सांगेल की कसं ऑर्डर करायचं वगैरे. पण याची जी प्राईज आहे मी ते 80 रुपये ठेवणार आहे आणि शिपिंग चार्जेससुद्धा मीच देईल. आणि आसन जे आहे ते एकदम छोटं आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये नंतर बघू शकता की कशा प्रकारे रेडी करणार आहे मी. तर आता हा जो रेड कपडा आहे ना, तर मी तो चौकोनी याच्यामध्ये कापून घेते आहे. म्हणजे दोन पट्ट्या मी सेम याच्या कापून घेतल्यात आणि आता मला चौकोनी कपडा पाळून घ्यायचा आहे, म्हणजे ज्याचे ना पाकळ्या बनवता येतील असे छान अशा. मग मी म्हटलं चला आपण ट्राय करून बघूया. आधी मी ट्राय केलं, म्हणजे 2-3 वेळेस आधी करून बघितलं, मग ते छान जमल्यावरती कटिंग चालू केली होती. म्हणजे कसं एकदा आपण कटिंग केल्यावरती परत आपल्याला कपडा जोडता नाही येत, म्हणून मग आधी एक छोटासा कपडा घेतला होता, तुकडा, आणि तो चौकोनी कापून मग मी एक पाकळी बनवून बघितली होती, तो एकदम छान जमली. तर म्हटलं चला आपण आता असंच करूया, कारण मला कमल ची पाकळी नव्हती पाहिजे, मला एक वेगळी पाकळी पाहिजे होती. आणि हा रेड कपडा होता ना, तर मला असं वाटत होतं छान असं रेड कलरचं गुलाबाचं फूल कसं असतं ना त्याप्रमाणे आसन बनवावं, म्हणजे छान असं वरती उठून दिसेल. आणि कलर आहे ना एकदम ब्राईट वापरले ना की छान वाटतात. आणि देवघरामध्ये सुद्धा पिवळा, येल्लो असंच आपण कपडे वापरत असतो, व्हाईट. जेव्हा आपण काही पूजा वगैरे करतो ना तर खाली आसन याच कलरचं आपण घेत असतो. तर बघा आता इथे ना मी हे कापून घेते आहे. आणि माझे जे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ आहे ना तुम्हाला खूप आवडतात, त्यासाठी खरंच खूप धन्यवाद. आणि असे छान छान नवनवीन मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत जाणार आहे. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला माझे व्लॉग कसे आवडता, म्हणजे कसे वाटत आहे स्टिचिंगचे. आणि हो, मला एका ताईने सुद्धा विचारलं होतं की मी एक रबरचं व्हिडिओ शेअर केला होता, कटिंगच्या कपड्यांपासून हेअर रबर, हेअर पिन आणि हेअर बेल्ट बनवला होता, खूप छान बनले होते. तर ते म्हणल्या होत्या की याची प्राईस काय ठेवायची किंवा कसं विकत घ्यायचं, कसं करायचं, तर त्याचासुद्धा मी पूर्ण डिटेल व्लॉग बनवणार आहे. आणि जे कोणी माझे सबस्क्रायबर असतील आणि एकदम छान अशी मोठी कमेंट करतील ना, तर त्यांना मी गिफ्ट देणार आहे ते माझ्या हाताचे बनलेले हेअर बँड, रबर म्हणजेच. तर नक्कीच तो व्लॉग लवकरच येईल असं मला म्हणजे करायचंच आहे, कारण माझ्या खूप साऱ्या म्हणजे यूट्यूब फॅमिली माझ्या म्हणजे माझ्या मैत्रिणी समजत त्या, त्यांना खूप सारे म्हणजे त्यांच्याकडे टॅलेंट आहे पण आहे ना त्या कुठेतरी घाबरतात थोडंफार करण्यासाठी.
पैसा वेस्ट होतो आणि परत आपली मेहनत वेस्ट होते. मेन म्हणजे असं वाटतं ना की आपण 200 रुपये खर्चायला पण आपण घाबरतो, कारण पैसे वेस्ट गेल्यावरती ते परत काही भेटत नाही. आणि आपण मीडियम क्लास म्हणजे लोकं असतो तर आपल्याला एक एक रुपया जमा करायला पण वेळ लागतो आणि त्या पैशाची किंमत आपल्यालाच कळते. म्हणून आपण साठवून ठेवलेले कपडे म्हणजे कपडे जे असतात ना त्यापासून किंवा जे कटिंगचे कपडे असतात त्यापासून आपण अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवून आपण घरच्या घरीसुद्धा बिझनेस चालू करू शकतो. तर त्याचा मी फुल डिटेल व्लॉग घेऊन येणार आहे, म्हणजेच पूर्ण कपडे आणण्यापासून स्टिचिंग, परत विकायचं कसं, काय किंमत ठेवायची, असे पूर्ण व्लॉग मी शेअर करेल तुमच्यासोबत. तर मी ते सिरीज घेऊन येणार आहे. आणि मी माझ्या जे सबस्क्रायबर फॅमिली आहे माझी, माझ्या मैत्रिणी, काही दादासुद्धा बघतात माझे व्लॉग, त्यांनासुद्धा आवडतात, नक्कीच ते सुद्धा लाईक करतात आणि कमेंटसुद्धा करतात. तर त्यांच्यासाठीसुद्धा ते गिफ्ट राहील, म्हणजे ते त्यांच्या मिसेसला किंवा मुलीला वगैरे गिफ्ट देऊ शकतील. तर नक्कीच कमेंट करून मला सांगत जा माझे व्हिडिओ कसे वाटत आहे तुम्हाला. तर माझी फॅमिली खूप छान वाढत आहे आणि खूप मस्त मला माझी यूट्यूब फॅमिली भेटते आहे, सपोर्ट करते आहे, त्यासाठी खरंच खूप धन्यवाद. आणि बघा आता हे जे काही मी कपडा घेतलेला होता ना तर त्याला अस्तर लावलेला आहे आणि चारी बाजूने अस्तर लावायचं असतं, म्हणजे तीन बाजूने आपल्याला उलट्या बाजूने अस्तर लावायचं. त्यानंतर आपण जो कपडा आहे ना तो मधल्या साईडला फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची आहे वरच्या साईडनं, म्हणजे एक चारी बाजूने आपण परत वरतून शिलाई मारून घेणार, म्हणजे ते फुगणार नाही आणि एकदम व्यवस्थित चिप असं बसेल. आणि एकदाच ते खाली कपडा व्यवस्थित चिप बसला की तो काही हालत नाही आणि त्याला कपड्याला जाळीसुद्धा येते, म्हणजे जाळी म्हणजे जाड होतो आणि जाड झाल्यानंतर आपण जे काही आसन म्हणून ठेवतो ना ते एकदम व्यवस्थित छान दिसतं आणि त्यावरती आपण जे काही वस्तू किंवा जे देव वगैरे आपण ठेवणार आहे ना ते छान प्रकारे बसतात. तर बघा इथं अशा पद्धतीने ना मी एक आसनचा बेस तयार करून घेतला होता. आणि माझी छोटी मुलं आहे ना तर ते असे थोडंफारमध्ये हात लावत असतात माझ्या मोबाईलला. आणि बघा माझी मुलगी आहे ना तर ती म्हणते मम्मी मी पण हेल्प करते काहीतरी, मला सांग मी बनवू लागते तुला. पण म्हटलं तू बघ फक्त आता मी कसं बनवते. तर मुलं आहे ना आपल्याकडूनच अशा छोट्या छोट्या गोष्टी शिकत असतात. तर आता आहे ना मी तर गुलाबाची पाकळी बनवते आहे. तर खूप सोपी आहे गुलाबाची पाकळी बनवणं. तर मी घेतला होता चौकोनी आकाराचा कपडा, म्हणजेच तो बहुतेक असेल 2 मीटर, म्हणजे 2 मीटर, 2 मीटरच नाही, सॉरी मीटर नाही, 2 इंच, 2 इंच आडवा 2 इंच उभा असा तो कपडा मी घेतलेला होता आणि अंदाजेच घेतला होता. तुम्हाला तर मी दाखवलं की मी अंदाजेच फाडलेला आहे, जास्त काही मी एकदम परफेक्टमध्ये करायला गेले नाही आहे. तर इथं ज्या पाकळ्या आहेत ना मी त्या सगळ्या बनवून घेतल्या आहेत. तुम्ही डायरेक्टसुद्धा प्लेस करू शकतात, पण त्याला खूप जास्त प्रॅक्टिस लागते, परफेक्ट व्हावं लागतं त्याच्यासाठी. मी अजून काही एवढी परफेक्ट नाही आहे, पण मला जसं जमतं ना तसं मी खूप छान करण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हालाही दाखवते की मी कशा पद्धतीने बनवते आहे. तर बघा आता ह्या ज्या पाकळ्या आहे ना मी त्या आता कापून घेते, जे अटॅच झालेल्या आहेत त्या. आणि अटॅच झाल्यानंतर काय होतं ते म्हणजे असं एकसारखं केलं ना तर घरी घरी तो दोरा कापायचा परत लावायचं, दोरा कापायचा परत लावायचं, अशी झंझट भेटते. म्हणून मग एकसारखंच सगळ्या पाकळ्या बनवून घेतल्या. आणि तो रेड कलर ना एवढा सुंदर दिसत होता ना, एकदम डोळ्याला उठून दिसत होता. आणि जेव्हा मी देवाखाली जे आसन ठेवलं ना तर खूपच सुंदर दिसत होतं, एकदम ब्राईट आणि छान असं प्रसन्न. आणि कसं काळपट कलरमध्ये लो लो फील होतं, पण असे ब्राईट कलर डार्क कलर जर घेतले ना एकदम छान फील होतं, मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. जर तुम्हाला असं घरी शिवायचं असेल ना तर खरंच खूप सोपं पद्धत आहे. आणि बघ ही म्हणत होती मम्मी खूप सुंदर दिसते, खूप सुंदर दिसते, तर तिच्या अशा प्रकारे ती भावना व्यक्त करत होती. मग मी तिला म्हटलं अगं तू असं करू नको, माझी फर्स्ट सबस्क्रायबर फॅमिली म्हणेल की भूमी अशी काय करते, वेडी आहे का काय. मग ती लगेच पळून गेली तिथून. आणि बघा अशा पद्धतीने ना मी एक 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 पाकळी ना आता शिलाई मशीनवरती ना जोडून घेते. आणि मी सिंगल लेअर करते आहे, डबल लेअरसुद्धा करू शकता, पण हे सिंगल लेअर केल्यानंतरच ते इतकं भरलेलं आणि उठून दिसत होतं ना की मला वाटलंच नाही का याला डबल लेअर करावं म्हणून, कारण ते म्हणजे डबल पाकळी होती ना तर खूप असं छान दिसत होतं. गुलाबाचा जसा आकार येतो ना त्याच पद्धतीचं ते झालं होतं. आणि मी म्हटलं ना मध्ये ना थोडंसं लाल कपडाच घेतला होता आधी मी मध्ये लावण्यासाठी, पण म्हटलं काहीतरी वेगळं करावं, काहीतरी वेगळं लूक दिसेल म्हणून. मग मी काय केलं, येल्लो कलरचा कपडा घेतला आणि त्यावरचं माप मोजून घेतलं, तर 1.5 इंच आलं होतं, तर तेवढाच मी गोल करून घेते. आणि दोन साईड कापून आहे ना तर परत ते शिलाई करून परत उलटं करून परत शिलाई मारून घ्यायची आहे. तर माझी आई आहे ना लहानपणी म्हणजे जेव्हापासून मी शिवायला लागली ना आणि असं थोडंफार शिवत होते तर तिच्या लक्षात आलं होतं की मला खूप छान प्रकारे शिवता येतं आणि फिनिशिंग पण छान येते माझ्या हातची. तर ती मला नेहमी म्हणायची की तू ब्लाऊज शिवायचा क्लास कर, ड्रेस शिवायचा क्लास कर, तुला खूप छान येतं, तू खूप छान करू शकशील. पण मी तिचं कधी ऐकलंच नाही आणि शेवटी मी त्याच याच्यावरती आले की असं छान छान बनवून काहीतरी आपण व्हिडिओ छान छान शेअर करू शकतो. कारण आपली जी हॉबी असते ना त्याबद्दलच आपण खूप काही जास्त करू शकतो आणि आता तुमच्यासोबतसुद्धा मी बोलू शकते आहे. या उलट मी दुसरा आधी कुकिंगचे म्हणजे कुकिंगचे व्हिडिओ बनवत होते ना, तर मला कुकिंगची तर आवड आहेच, पण इतकीच खूप जास्त नाही आहे जेवढी की मला शिवण करायची आवड आहे. तर मी त्याच्यामध्ये एवढं काही बोलू शकत नव्हते. पण इथं जे आहे ना, तर आता मी हे जे काही नवीन नवीन ॲक्टिव्हिटी म्हणजे क्रिएटिव्हिटी बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते ना, तर इथे ना मला खूप छान पद्धतीने बोलतासुद्धा येतं, परत तुम्हाला सांगतासुद्धा येतं की मी कसं बनवलं आहे, काय बनवलं आहे. तर मला खूप आनंद होतो आहे की मी असं सिरीज चालू केली की ज्याच्यामुळे मला खूप आनंद पण होतो, बिझी पण राहते मी आणि मला छान पण वाटतं. आणि मला आहे ना रिकामं राहायला अजिबात आवडत नाही. तर मी अशा पद्धतीने घरामध्ये काही ना काही बनवतच राहते आणि काही ना काही करतच राहते. त्याच्यामुळे कसं आहे ना, मला एकदम छान फील होतं की नाही मी काहीतरी करते असं. तर बघा अशा पद्धतीने ना मी फ्लॉवरच्या ज्या पेटल्स आहे ना त्या सगळ्या जोडून घेतल्या आहे आणि इथं जे काही शिल्लक दोरे वगैरे होतं ना ते तर मी फिनिशिंग व्यवस्थित करून घेतली बघा अशा पद्धतीने. आणि कलर आहे ना इतका सुंदर आला होता, मला फार आवडलं. तर अशा पद्धतीने माझं आसन तयार झालं होतं आणि मी असं दिव्याखालीसुद्धा ठेवलं होतं. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला हे माझं शिवण केलेलं म्हणजे जे आसन मी बनवलं आहे ते कसं वाटलं. आणि ऑर्डर करायचं असेल तर इन्स्टावरती जाऊन मला DM करा, मी नक्कीच तुम्हाला सांगेल तिथे माहिती. आणि इन्स्टाची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि याच व्हिडिओमध्ये मी जे काही कपडा किंवा जे काही मी यूज केला आहे, ऑनलाईन घेतला आहे, त्याच्या पूर्ण लिंक दिलेली आहे, तर तिथे तुम्ही चेकआउट करू शकता.